Hello friends, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ खूप जुना आहे, एकवीस तारखेचा आहे, कारण की तेव्हा भाऊजींचं वर्ष श्राद्ध होतं आणि मा आम्हा तेव्हा त्यानंतर मग अपलोड करायला वेळच नाही भेटलं, कारण की ते खूप पाऊस चालू आहे आणि दोन्ही मुलांची पण तब्येत खराब होती, आवाज पण माझा खराब होता, त्याच्यामुळे मी काय एडिट करू नाही शकलेली आहे, म्हणून हा व्हिडिओ मी थोडा लेट अपलोड करत आहे.
आज भाऊजींचं वर्षश्राद्ध आहे, त्याच्यामुळे मी बनवत आहे जेवण. तर इथे मी टाकलेले आहे मस्तपैकी पुरण. आता हे गूळ काढलेलं आहे, हे टाकणार आहे एवढं, हे नाही टाकणार आहेत, फक्त हे एवढं आहे ते टाकणार आहेत, कारण की पाव किलो डाळ होते. आणि हे थोडंसं आमटीसाठी मी काढलेले आहे, हे बघा, हे आमटीसाठी थोडीशी डाळ काढलेली आहे. इथे वाटण झालं आहे, आमटी आणि बटाट्याची भाजी मी वाटणमध्येच करणार आहे. इथे आंब्याचा रस काढायचा आहे. इथे कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे मी, आणि इथे भजीसाठी पण चिरलेला आहे कांदा, मिरची, कोथिंबीर. इथे हे चपातीचं पीठ मळलेलं आहे आणि इथे खालती पोळीसाठी पण मैदा मी मळून ठेवलेला आहे, सॉफ्ट होईल म्हणून. इथे मैदा मळलेला आहे, हे सॉफ्ट होईल म्हणून थोडंसं तेलाचा हात लावून नंतर परत त्याला सॉफ्ट करणार आहे मी. आणि इथे हे चपातीसाठी ह्यांना चपाती लागते, हे पोळी नाही खात म्हणून. तर चला आपण आता गूळ टाकून घेते आणि डाळ करून घेते. आणि ह्याच्यात आहे वेलची पावडर.
तर फ्रेंड्स, सेम सरनेम असल्यामुळे हे त्यांना आई आणि बाबाच म्हणायचे माझ्या ताई आणि भाऊजीला, तर त्या नात्याने हे त्यांचे मुलगा असं झालं म्हणून त्यांनी ते फोटो वगैरे करून ठेवलेलं घरात आमच्या, तर म्हणून आम्ही करतो. नाहीतर कोणी असं म्हणतील की असं हे करतात ते करतात, भाऊजीचं करते असं वगैरे, तर तसं काही नाही आहे. सेम सरनेम असल्यामुळे ह्यांनी फोटो बनवून घेतलेलं होतं, कारण हे त्यांना बाबाच म्हणायचे, आई आणि बाबा, त्याच्यामुळे. तर भाऊजींचं सराद आम्ही का करतो, तर ते पण काळे आणि आम्ही पण काळे, सेम सरनेम असल्यामुळे ह्यांनी त्यांचा फोटो बनवून घेतलेलं होतं घरी, कारण की ते ऑफ झाले तेव्हा आम्ही जेव्हा गेलो ना फोर व्हीलर घेऊन, तेव्हा ते आले नव्हते. आणि मग नंतर ते तिसऱ्या दिवशीचं असतं ते कार्यक्रम, त्या तेव्हा ते त्यांनी फोटो करून इथे पूजा वगैरे करून घेतलेली, त्याच्यामुळे मग मी ते दरवर्षीच करत आहेत आता. तर त्याच्यामुळे मी आज जेवण बनवत होती मस्तपैकी, मस्त पुरणाचं त्यांना दिलं होतं नैवेद्य. आणि नंतर एंडिंगला मी कावळ्याला पण दे दिलेलं आहे ते सगळं नेऊन. मेन म्हणजे कावळ्याचाच मान असतो असं म्हणतात ते. तर मी एंडिंगला तिकडे कामावर जाताना तिथे खूप कावळे असतात, तर तिथेसुद्धा मी दे देऊन आलेले आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप अजिबात करू नका.
बराबर पाच करणे मेल दाबू साईडे मेच होताच
डिग्री पर आ गया है और ये बहुत बड़ी राहत दिल्ली वालों के लिए है।
वरपेक्षा पाच गोल गोल बनायचा वाटर, पण बाई किती हानूच थाळी करेल करून करून थाळी चावळ मेलनी पहिले बाटीर बादे में चावळ मेले रो
और दिल्ली राजधानी दिल्ली में पारा लगातार चढ़ रहा था, लेकिन मौसम इस वक्त जबरदस्त, बादल छाए हुए हैं, रिमझिम हो रही है और दिन में शाम सा एहसास हो रहा है।
आलूर भाजीच कोणी लाई मथाम भाजी लोच.
तपती जलती तपिश।
एवढी तीन वणा राईट साइड में, एवढी दिवणा आणि नारळ फोड. हाँ बाबू सो गो, मोबाईल बंद कर. एवढी तीन वणा नाका आतच टेबले परत. हा तीन आणि एवढी दिवणा.
अरे एक ही तो है भारत का सबसे सलूजा
हम्म नारळ फोडी. हे नारळ थोडा कुकू लगा आणि अगरबत्ती धुये पर कर आणि पच नारळ फोड.
अब कॉन्ट्रैक्टर बाबू.
नारळ फोडे बाद में आता पाच मेल the line शिर आणि देवे कन मेल the.
आपने कभी सोचा है कि हम बीमारी से कम उसके पकड़े जाने से ज्यादा डरते हैं? इस डर से आप बिल्कुल
हम्म आता धुपे पर कर अगरबत्ती.
हो. साथ ही आपके और आपके डॉक्टर
ई हेटल फोड, टेबले पर मत फोड, टेबल खा, खाली पोट सुरू आहे.
तर फ्रेंड्स, हे आमच्या गावाकडे जे करतात ना आमच्या रीतिरिवाजाने, तर ते कोळसावर करतात. म्हणजे कोळसा आणायचं, त्याला पेटवायचं आणि त्यामध्ये तूप वगैरे आणि ते धूप वगैरे सगळं टाकून असं ते करतात. पण ते ना गेल्या वेळेस मी केलेलं तर त्याने थोडंसं माझा गडबड वगैरे झालेलं आणि मी म्हणजे मेवणी लागते ना, तर मेवणी या नात्याने नाही करू शकत मी, मुलगा वगैरेच लागतो. तर गेल्या वेळेस ना हे नव्हते, तर ह्या वेळेस पण म्हटलं येतील नाही येतील, कारण की दूरचा भाडा वगैरे लागला तर ते रिक्षा चालवतात ना, तर त्याच्यामध्ये त्यांना लांबचं वगैरे भाडं लागलं तर नाही आले तर म्हणून मग मी असं ताईला विचारून, ताई म्हणत होते की पाच असं घास करून ताटातच ठेवू म्हणे, पूर्ण ताट हे करून वाढून, आणि म्हणून मी तसं केलं होतं. पण ते वेळेवर त्यांना सानपाड्याचं भाडं लागलं आणि ते घरी जेवायला आले होते, तर त्यांनी मग पूजा करून घेतली त्यांच्या हातूनच, मग ते आलेलं तर. तर फ्रेंड्स, इथे मी कामावर जाते त्या साईडला टाकलेलं होतं कावळ्यांना. तर बघा कावळे पण किती छानपैकी खात आहेत आणि त्या दिवशी पाऊस पण नव्हता, त्याच्यामुळे त्यांना खाता आलं, कारण की पावसामध्ये सगळं भिजून गेलं असतं आणि वेस्ट झालं असतं. तर मी थोडंसं शूट केलेलं होतं हे की मी कावळ्यांना पण दिलेलं असं. चला मग व्हिडिओचा एंड करते.